पंढरपुरात स्वच्छतेचं काम करणाऱ्या महिलेला पांडुरंग पावला, एकवीस लाखांची लॉटरी लागली. पिढ्यानपिढ्या स्वच्छतेचं काम करणाऱ्या एका पंढरपुरातील मेहतर समाजातील एका गरीब महिलेला चक्क एकवीस लाखांची लॉटरी लागली आहे. साक्षात पांडुरंगच पावला अशी भावना मनीषा वाघेला यांनी व्यक्त केली आहे. पिढ्यानपिढ्या स्वच्छतेची कामे करणारा मेहतर समाज पंढरपुरात गेल्या अनेक वर्षांपासून वास्तव्यास आहे. या समाजातील महिला आणि पुरुषांना पंढरपूर शहरातील स्वच्छतेची कामे दिली जातात. मनीषा वाघेला या देखील शहरातील अनेक लोकांच्या शौचालयांच्या स्वच्छतेचं काम करून आपला उदरनिर्वाह करत असतात. मनीषा वाघेला यांचे पंढरपुरातील मेहतर गल्लीमध्ये दहा बाय दहाचं पत्र्याचं घर आहे. घरात अठरा विश्व दारिद्र्य असल्याने त्या स्वच्छतेची कामं करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. अलीकडेच त्या पंढरपुरातील चौफाळा येथील गणेश मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या. त्यांनी सहज म्हणून शेजारीच असलेल्या लॉटरी विक्री केंद्रातून पन्नास रुपयांचे लॉटरीचे तिकीट खरेदी केले आणि हे तिकीट काढून त्या विसरून देखील गेल्या होत्या.
मला लॉटरी लागली एकवीस लाखाची.
हं.
गरीब परिस्थिती होती.
हं.
राहायला पंढरपूरमध्ये आहे. विठ्ठल भगवान पावला आम्हाला.
हं. तुम्ही कशाचं काम करता?
आम्ही स्वच्छताचा काम करतो.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.